नमस्कार दादा, काय चाललंय? गेलंय निवांत बसला.
हा
काय नाव आपलं?
कृष्णा.
कृष्णा. केव्हापासून करताय?
लॉकडाऊनच्या पहिल्यापासून.
लॉकडाऊन पासून. त्याच्या आधी आपण बोलणार नाही तर केव्हा पोहोचायचे शिखरावर?
कराय कराय कराय.
<laughs> तर केव्हापासून करताय ते तुम्ही?
लॉकडाऊनच्या आधीपासून म्हणजे 12वी झाली आमची, दहावीपासून, दहावी 12वी.
लॉकडाऊनच्या आधी. हां हां, म्हणलो की नाही करायचं ते कुठं, म्हणजे कसं काय तुम्ही आयडिया कसं काय हे झाली की तुम्हाला तेच करायचं?
भाऊ आहे या क्षेत्रात आधीपासून, चुलत भाऊ.
अच्छा,
हा, त्यांना घेऊन आले आम्हाला.
या क्षेत्रात किंवा ते कर.
हां
आता ना मी खूप बघितलं, जे मुलं आहेत कॉलेजचे म्हणा, 12वीमधले म्हणा, खूप आपल्याकडले माणसांना खूप लाजतात की बाहेर पडायला, की बाबा कसं मी बाहेर निघून कसं धंदा टाकू, लोक काय म्हणतील, त्यांना काय म्हणशील तू?
हां कराय लाजून जमत नाही, पोटापायी करावंच लागतं, काय करायचं.
आता तू पण मान्य करशील की बाबा UP बिहारचं माणूस, मुलं इथं येत आहेत, कोणचा पण धंदा करतायत, महिन्याला नाही नाही म्हणलं ना 60,000 कमवत आहेत.
हां
मी त्यांच्या पण मुलाखती घेतलोय.
जमत.
तर बघा, हां, त्यांना पण मी तेच प्रश्न विचारलो, काय करा, त्यांनी म्हणले लाज न सोडा, तुम्ही सुद्धा करा.
हां, कष्ट करतायत ते. हम्म. लाजणी लागते कोणता बी धंदा समजा.
काय म्हणतो की तू की बाबा आजकाल फिरणं म्हणा, मजा म्हणा, पोरं करतात, पण आता तुझ्यासारखं कष्ट जे आपण आत्ताच्या एजमध्ये तर धंदा करायला लागलो तर आपलं भविष्य उज्ज्वल आहे का नाही?
उज्ज्वल आहे.
आता मी तुझं भविष्य सांगतो उज्ज्वल आहे, कारण तू इथं बसलाय धंदा करतोय. कारण त्याच्यावरच काय म्हणशील तू की मुलांना की बाबा की त्यांना बिझनेस करवायला पाहिजे का नाही स्वतःचं
करावं लागतं, काय स्वतःसाठी करावं लागते, कष्ट घ्यावं लागते स्वतःसाठी.
बिझनेस? हां, तू काय मान्य करतो की बाबा बिझनेस चांगली आहे का जॉब?
बिझनेस कधी बी ऐकत नाही, बिझनेसमुळं माणूस मोरी जाते.
हां, आता तू पण मान्य करशील की आपल्याकडले माणसं लय जॉब करवतात पुण्या मुंबईला ना, जॉबच करायची बरं ही करायची, त्यांना काय म्हणशील तू?
ज्याची इच्छा आहे, जे ज्यांना ज्या क्षेत्रात जाणार आहे ते
नाही बरं, जॉबपेक्षा बिझनेस बरा ना,
बरा बिझनेस बरा आहे
की सुख समाधानाने स्वतःचं स्वतःच.
स्वतःचा.
आता इथं तुला कोण म्हणणार आहे का बाबा कस का उशीर झाला?
नाही ना ना, काय आपलं तसलं काहीच नाही.
राजा माणूस आहे ना तू.
पण नोकरी म्हणले की ते मालकाचं ऐकावंच लागतंय, ते आपण राजा माणूस आहे.
हां, मग तेच ना, राजा माणूस आहे ना, मग ते इमानदारीनं कमवतो, इमानदारीनं खातो, फॅमिली खुश आहे, समाधानी आहे.
समाधान
23मध्ये तू कमवायला लागलायस तर खूप लोक नुसतं शिकत राहतात, म्हणजे मुलं नुसतं शिक्षण शिक्षण बरं काहीच नाही, घरात इन्कमच नाही.
शिकत राहतात. हो,
तर त्यांना काय म्हणतात बाबा मुले आहेत, मुले आहेत, मग जे घराच्या बाहेर निघायला पाहिजे, धंदा करायला पाहिजे, त्यांच्याबद्दल काय म्हणतो तू?
निघावं लागते, करावं, लाजून जमत नाही ते, लाजून जमत.
जमत नाही तरी तरी ना आता ना साधारणपणे मी सांगतो, एकदम लाजणारा मुलगा आहे मुलगी आहे, त्यानं तर स्वतःचा व्यवसाय म्हणून तर रस्त्यावर आला तर त्यांना कमीत कमी किती कमी होईल?
व्यवसायामध्ये कसं आहे माहिती आहे का, हे आपले ह्याच्यावर आहे, जेवढं करेल तेवढं जास्त कमी होतं बाबा.
मी तेच म्हणतो, कमीत कमी लाजणारा मुलगा म्हणतो मी. आता खूप ना, आता तुला तर माहिती आहे आपले माणसं खूप लाजतात की असं व्यवसाय करायला की रस्त्यावर येऊन, तर त्यांना काय म्हणशील की बाबा कमीत कमी लाजणारा मुलगा आहे ना मुलगी आहे, त्यानं सुद्धा रस्त्यावर येऊन चालू केला हिंमत करून.
हां हां हां. हजार 500 तर कसे बी कमी होते त्याने.
हां, म्हणजे कमीत कमी आपण पकडूया 1000, नाही का, म्हणजे कमीत कमी 1000 लाजणारा मुलगा सुद्धा बाहेर आला तर.
कमीत कमी जास्त कष्ट केलं तर जास्त बी कमी होते याच्यात. हम्म. लाजणार.
म्हणजे तू पण काय म्हणतो की घराच्या बाहेर निघायला पाहिजे, धंद्याकडे यायला पाहिजे, काय म्हणतो त्याच्याबद्दल?
घराच्या बाहेर निघावं लागते, घरी बसून कसं भागल बा.
हां, कारण आपल्याला तर ना आपली ना मेंटॅलिटी आहे दुसऱ्यासाठी काम करणं आणि ते करणं.
हा,
परत ज्यावेळेस आपली वय होते ना त्यावेळेस आपण विचार करतो की काय कमवलं, त्या हिशोबानं तू काय म्हणतो की बाबा बाहेर निघायला पाहिजे जोरात थोडंसं, आपला माणूस तर निघायलाच पाहिजे का नाही?
निघायला पाहिजे 100%. हो, 100% निघायला पाहिजे. निघावंच लागते.
हा थोडंसं लांब आहे भाऊ म्हणून माझा काढ आहे. तर भावाची स्माईल बघा, चिक्कू बिक्कू कसे आहेत चिक्कू?
चुक 100ला 1.25 किलो.
100ला 1.25 किलो की.
केळी 50 रुपये आहे, 50 रुपये, 60 रुपये.
आणि ते मार्केटमधूनच घेत असशील तू खाल्ल्या
हा, हे आपलं गोडाऊन आहे.
गोडाऊन का?
हा, गोडाऊन आहे भावाचं गोडाऊन.
कुठल्या गोडाऊन इकडलं?
इथं LIC कॉलनीत आहे गोडाऊन.
अच्छा अच्छा, त्यांच्याकडून घेतो तू.
हा, त्यांच्याकडे.
सकाळ सकाळी किती वाजता चालू करतो?
सकाळी 6-7 वाजता येतो.
6-7 वाजता तू चालू करतो साधारण. आणि कितीपर्यंत?
आता सध्या 8-9 वाजेपासून राहिला, थंडीमुळे जल्दी झाला होता.
हां हां, लवकर चालला. म्हणजे सकाळी किती, 6 म्हणला का?
हा, 6-7 वाजता येतो याला.
6-7 वाजता.
म्हणजे आता थोडं थंडीमुळे थोडा टाइम लागला यायला.
हां, थंडीमुळे.
7:30.
नाहीतर आणि आता ते तू 12 महिने तोच बिझनेस तुझा
हा, हे आहे गावाकडे शेती आहे, तर तिकडे काम असतं तर हे आहे.
शेती. पर शेती ते शेती आपली आहेच महाराष्ट्राची, पर
हो, व्यवसाय.
व्यवसायामध्ये आपल्याला काय करायचं असेल तर पावसाचं ते कसं सीन होतं ज्यावेळेस तुम्ही 12 महिने आता बाहेरच करतो, तर पावसाच्या वेळेस कसं तू हँडल करतो त्या सिच्युएशनला?
जास्त पाऊस असला तर त्या दिवशी सुट्टी, नाही तर येत आहोत.
सुट्टी. हां, म्हणजे तरी लॉस होत नाही असं म्हणली, म्हणजे महिन्याला त्या 3 महिने पावसाळ्याचं पण माणूस सुकतो त्याच्यात.
लॉस होत नाही. हो, सुद्धा
असं नाही की बाबा पावसाळ्याचं 3 महिने बंदच नाही, चालू राहते.
नाही नाही, बंद राहत नाही, चालू येते.
मग तू काय म्हणतो की बाबा महाराष्ट्रातले आपले लोकांनी आता विचार बदलायची गरज आहे आणि व्यवसाय करवायची गरज आहे, काय म्हणतो तू?
विचार बदलावं लागते, गरज आहे. खरं आहे.
आता तू तर माझ्यापेक्षा जास्ती मार्केटमध्ये आहे, ठीक आहे, माझ्यापेक्षा मी इमानदारीने सांगतो की तुला जास्ती नॉलेज आहे बाहेरची.
हा हा.
तर मग त्या नॉलेजच्या दुनियामध्ये ना तू काय म्हणतो की बाबा आता तू रोज मार्केट बघतो इथं बसून, दिवसाला 12 प्रकारचे अलग अलग माणसं पण बघता तुम्ही.
माणसं येतात आणि हे कसं आहे, मार्केटमध्ये आले की माणूस हुशार होते.
म्हणजे बाहेर पडून माणूस उलटं शिकतं की दुनियात कसं जगायचे.
हा, कसं झालं
आपण शाळेमध्ये म्हणा कॉलेजमध्ये तिथं घरी लाईफ नाही आहे.
हो,
जे आपण बाहेर निघून बोलतोय इकून मेघांना आणि ते करतोय त्यालाच समजा आता तुम्हाला ओळखत नाही, पण आपण बोलतोय, बोलण्याने ओळख वाढली.
बोलतो, ओळख होते. हो,
आणि आपल्या माणूस लाजतं लवकर की समोर जा यार मी काय करू यार, त्याला बोलू का नको, लवकर विचारत नाही म्हणलं तर तुला विचारलं असेल का कोणी येऊन की असं तुझ्या खरं धंद्याबद्दल?
लास्ट. हो हो. नाही नाही विचारायचं.
तुम्ही जा पहिले असं विचारलं.
तीच तर मराठी माणसाचं ना पाऊल पाठीमागं आहे. तुला येऊन विचारल्यावर तू तुरीच नाही सांगणार, तू सांगणार, तू विचार करणार की बाबा आपल्याच मराठी माणूस आहे महाराष्ट्रामधलं, अलग करते, कारण नशिबामधलं कोणच काढत नाही.
करत.
फक्त माणसाने बाहेर निघून स्वतःचे धंदे तुम्ही इथं जनरेट करा, सुखाने खा.
हो हो.
काय म्हणतो दोन लाईनीमध्ये मुलांसाठी तुझ्या वयाच्या
बाहेर येऊन करावं लागतं काम, जे आहे ते आपलं धंदा पाणी करावं लागतं.
करा, लाज ते सोडून.
लाज नसून.
मला ना दिल दिल ते काय म्हणतात दिलापर्यंत पाहते भावाची एक नंबर.
धन्यवाद.
आणि मला मी तर थांबलोच, कारण you ice तुझ्याकडे बघून चार मुलं अजून वळतील. जे ग्रॅज्युएशन केले ते गेले, त्यांना जॉब मिळणार पुण्यात. तुला पण ऐकायला आलं असेल, त्यांनी लाजतात हां की शिक्षण केलं ना आता मी ही धंदा करू का, मग काय मरणार आहे का, साईजचं देणार आहे का खायला त्याला, साईजचं विचारत नाही.
हां, लई जण झाले तो. नाही, लाज बी लागते.
आणि अजून एक गोष्ट की मी ती पण ऐकायला मला काही जणांचे प्रश्न पडले की धंदा करताना बाहेर निघाला लोक काय म्हणतील, बाजूचं काय म्हणेल,
लोकाचा विचार केल्यास उपाशी मरावं लागतं. मग लोकाचा जर विचार केला तर उपाशी मरावं लागतंय.
मग तेच तर बाजूचं काय म्हणेल मला, शेजारचं काय म्हणेल, गावाला काय म्हणेल, ती करा त्यांना काय म्हणशील तू?
हं. दुसऱ्याचा विचार करणं लागतं.
हां, तुला पण विचार पडला होता का काय की धंदा टाकताना
विचार पडते, परत विचार करायचं नसतं दुसऱ्याचा, आपण इग्नोर मारायचं, लक्ष द्यायचं नाही जास्त.
करायचं ना, हां इग्नोर मारायचं त्या गोष्टी, हां नाही, हां आपल्या आपल्या धंद्यामध्ये इमानदारीनं कमवायचं, इमानदारीनं कर, कारण साईजचं माणूस देणार नाही आपलं, बरोबर?
बरोबर आहे.
बरं, भारी वाटलं तुला. कोणचं गाव?
माझं हलकी आहे, श्रीरामपूर तालुक्यात आहे, जिल्हा लातूरच येते.
हां परत लातूरमध्येच राहत असेल आता सध्या, रूम करून अजून फॅमिलीपासून लांब आहे का फॅमिली पण आहे एकत्र?
हां, इथेच रूम करून राहता. हां हां, फॅमिली नाही, गावाकडे आहे फॅमिली.
बघा, म्हणजे तू ते व्यवसाय करण्यासाठी लांब राहतोय फॅमिलीपासून.
हां, लांब आहे. हो,
बघा मित्रांनो, बघितला भाऊ ना फॅमिली सोडून लांब राहतोय व्यवसाय करण्यासाठी, आणि मुलं इथं कॉलेजला जातात, हॉस्टेलला लाईफमध्ये जातात, पण इथं अलग करतात धंदे. ती गोष्ट बदलायला पाहिजेत. पण मला भावाला भेटून खूपच चांगलं वाटलं. भावाचा स्वभाव पण एकच नंबर आहे आणि भारी वाटलं. काय वाटलं तुला, काय वाटलं की मला भेटूनच?
चांगलं वाटलं.
तुला तर ते पण माहीत नाही की हा व्हिडिओ कोण बघणार आहे, कुठे जाणार आहे, ते पण तुला काय माहीत नाही आहे. बरं एकच मी सांगतो की हा व्हिडिओ ॲटोमॅटिकच्या वेळेस व्हायरल होऊन तुझ्यापर्यंत येईल, तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर हसू ते येणार म्हणजे येणार नक्की.
हो हो.
तर मला ना भेटून ना खूप भारी वाटलं ना, तुझ्याशी बोलून संवाद करून भावाभावांना ते मला भारी वाटलं.
हां,
माझं तर म्हणणं तेच आहे की बाबा तू त्याच्यातच पुढे जा, खूप चांगलं होईल. अजून तर खूप काही जर्नी बाकी आहे.
नाही नाही
तू आज नाही इथंच नाही, इथं यायलाच लोकांना अजून जमायला नाही की इथं ते ना खूप उंचावरचं ठिकाण आहे.
नाही.
आज तू इथं उभारलं, तिथं पोहोचण्याचं खूप जणांचं स्वप्न आहे. परत ना लोकांचा विचार करतो, मोप लोकांकडे खूप काय पैसा आहे तरी पण त्यांना ते करता येत नाही, ती गोष्ट. म्हणून मला तुला भेटून चांगलं वाटलं. आता मी निघू का? <laughs> चालतं.